शूरवीरांच्या रक्तानं पावन झाली ही माती, त्या मातीचं रक्षण करण्या घेतलं कार्य हाती. भेदभावना मनी कुणाच्या एकच जात मराठी, पाहून गर्व वाटे मनी त्यांची एकजूट ही मोठी. आहे कार्याला त्यांच्या पुलकीची जोड, सारे झटतात एकीन जिद्दीला नाही तोड. मी मराठी प्रतिष्ठान रायगड, रायगड. मी मराठी प्रतिष्ठान रायगड, मी मराठी प्रतिष्ठान रायगड, मी मराठी प्रतिष्ठान रायगड.
मी मराठी प्रतिष्ठान रायगड मराठी प्रतिष्ठान, मी मराठी प्रतिष्ठान रायगड मराठी प्रतिष्ठान.
ही प्रतिष्ठानाची पोर यांच्या एकीत आहे जोर, आलं संकट काही जरी एक पाऊल असते पुढं. ही प्रतिष्ठानाची पोर यांच्या एकीत आहे जोर, आलं संकट काही जरी एक पाऊल असते पुढं. पर्यावरणाचा ठेवून भान लावली झाड अफाट, गोरगरिबांना मदत करती जाऊन संकटात. आहे कार्याला त्यांच्या पुलकीची जोड, सारे झटतात एकीन जिद्दीला नाही तोड. मी मराठी प्रतिष्ठान रायगड, रायगड. मी मराठी प्रतिष्ठान रायगड, मी मराठी प्रतिष्ठान रायगड, मी मराठी प्रतिष्ठान रायगड.
मी मराठी प्रतिष्ठान रायगड मराठी प्रतिष्ठान, मी मराठी प्रतिष्ठान रायगड मराठी प्रतिष्ठान.
आमचं मातीशी आहे नात, थोर राजांचे विचार मनात, विकासाचा घेतला ध्यास आम्ही लावून प्राणपणास.
आमचं मातीशी आहे नात, थोर राजांचे विचार मनात, विकासाचा घेतला ध्यास, आम्ही लावून प्राणपणास. समाज कार्य आहे महान, दाखवून दिलं जगाला, स्वाभिमानाने लढत राहू मराठी आमचा बाणा. आहे कार्याला त्यांच्या आपुलकीची जोड, सारे झटतात एकीन जिद्दीला नाही तोड. मी मराठी प्रतिष्ठान रायगड, रायगड. मी मराठी प्रतिष्ठान रायगड. मी मराठी प्रतिष्ठान रायगड. मी मराठी प्रतिष्ठान रायगड.
मी मराठी प्रतिष्ठान रायगड मराठी प्रतिष्ठान. मी मराठी प्रतिष्ठान रायगड मराठी प्रतिष्ठान.
शूरवीरांच्या रक्तानं पावन झाली ही माती, त्या मातीचं रक्षण करण्या घेतलं कार्य हाती. भेदभावना मनी कुणाच्या एकच जात मराठी, पाहून गर्व वाटे मनी त्यांची एकजूट ही मोठी. आहे कार्याला त्यांच्या आपुलकीची जोड, सारे झटतात एकीन जिद्दीला नाही तोड. मी मराठी प्रतिष्ठान रायगड, रायगड. मी मराठी प्रतिष्ठान रायगड. मी मराठी प्रतिष्ठान रायगड. मी मराठी प्रतिष्ठान रायगड.
मी मराठी प्रतिष्ठान रायगड मराठी प्रतिष्ठान. मी मराठी प्रतिष्ठान रायगड मराठी प्रतिष्ठान. मी मराठी प्रतिष्ठान रायगड मराठी प्रतिष्ठान. मी मराठी प्रतिष्ठान रायगड मराठी प्रतिष्ठान.
शूरवीरांच्या रक्तानं पावन झाली ही माती, त्या मातीचं रक्षण करण्या घेतलं कार्य हाती. भेदभावना मनी कुणाच्या एकच जात मराठी, पाहून गर्व वाटे मनी त्यांची एकजूट ही मोठी. आहे कार्याला त्यांच्या आपुलकीची जोड, सारे झटतात एकीन जिद्दीला नाही तोड. मी मराठी प्रतिष्ठान रायगड, रायगड. मी मराठी प्रतिष्ठान रायगड. मी मराठी प्रतिष्ठान रायगड. मी मराठी प्रतिष्ठान रायगड.
मी मराठी प्रतिष्ठान रायगड मराठी प्रतिष्ठान. मी मराठी प्रतिष्ठान रायगड मराठी प्रतिष्ठान.
ही प्रतिष्ठानाची पोर यांच्या एकीत आहे जोर. आलं संकट काही जरी एक पाऊल असती पुढं. ही प्रतिष्ठानाची पोर यांच्या एकीत आहे जोर. आलं संकट काही जरी एक पाऊल असती पुढं. पर्यावरणाचा ठेवून भान लावली झाड फाट. गोरगरिबांना मदत करती जाऊन संकटात. आहे कार्याला त्यांच्या पुलकीची जोड. सारे झटतात एकीन जिद्दीला नाही तोड. मी मराठी प्रतिष्ठान रायगड, रायगड. मी मराठी प्रतिष्ठान रायगड. मी मराठी प्रतिष्ठान रायगड. मी मराठी प्रतिष्ठान रायगड.
मी मराठी प्रतिष्ठान रायगड मराठी प्रतिष्ठान. मी मराठी प्रतिष्ठान रायगड मराठी प्रतिष्ठान.
आमचं मातीशी आहे नात, थोर राजांचे विचार मनात. विकासाचा घेतला ध्यास, आम्ही लावून प्राणपणास. आमचं मातीशी आहे नात, थोर राजांचे विचार मनात. विकासाचा घेतला ध्यास, आम्ही लावून प्राणपणास. समाज कार्य आहे महान, दाखवून दिलं जगाला. स्वाभिमानाने लढत राहू मराठी आमचा बाणा. आहे कार्याला त्यांच्या पुलकीची जोड. सारे झटतात एकीन जिद्दीला नाही तोड. मी मराठी प्रतिष्ठान रायगड, रायगड. मी मराठी प्रतिष्ठान रायगड. मी मराठी प्रतिष्ठान रायगड. मी मराठी प्रतिष्ठान रायगड.
मी मराठी प्रतिष्ठान रायगड मराठी प्रतिष्ठान. मी मराठी प्रतिष्ठान रायगड मराठी प्रतिष्ठान.
शूरवीरांच्या रक्तानं पावन झाली ही माती, त्या मातीचं रक्षण करण्या घेतलं कार्य हाती. भेदभावना मनी कुणाच्या एकच जात मराठी, पाहून गर्व वाटे मनी त्यांची एकजूट ही मोठी. आहे कार्याला त्यांच्या फुलकीची जोड, सारे झटतात एकीन जिद्दीला नाही तोड. मी मराठी प्रतिष्ठान रायगड, रायगड, मी मराठी प्रतिष्ठान रायगड, मी मराठी प्रतिष्ठान रायगड, मी मराठी प्रतिष्ठान रायगड.
मी मराठी प्रतिष्ठान रायगड मराठी प्रतिष्ठान. मी मराठी प्रतिष्ठान रायगड मराठी प्रतिष्ठान. मी मराठी प्रतिष्ठान रायगड मराठी प्रतिष्ठान. मी मराठी प्रतिष्ठान रायगड मराठी प्रतिष्ठान.
कोणी एक कवितेचा पुतळा जेवा वया फैसला, पात्री जेवण जेविता अतिबळे पात्राने तो बक्षिला. त्याची म्हणता मनात फिरता सूर्याची पाती सदा, बोले विठ्ठल समर्पा होगा सन्मानीचा वायदा. बोला सीताकांत संबंध. जय जय राम.
जय जय राम.
कोण आहे हा बुवा?
थांबा जरा.
हे जय जय राम बोलायचा काय खायला तिच्या घासाला आपल्याकडे 100% कलाकारी आहे, फक्त पैसे कमवायची बुद्धी नाही.
आहे ना रिक्षा स्वतःची पण झाली.
पैसे कमवणं आपल्याकडे सगळी
इकडे समोर बघा, समोर. जेवण कसं आहे एकदम भारी. सुपर. आता वरती हा.
पूर्ण तासाचा.
बस होते.
ह्या रॉयल कुटुंबामध्ये आपला रत्नागिरी जिल्हा आणि हे बनेचं घर म्हणजे आपल्या हक्काचं घर आहे. आपल्या ज्या माय माऊल्या ज्यांनी सकाळपासून आणि हे बने घराणं कोणताही उपक्रम असेल, शिवजयंतीचा उत्सव असेल, प्रत्येक शिलेदार एक आपलेपणाच्या भावनेने त्यांच्या घराण्यापर्यंत पोहोचतो. तो कधीही त्याच्या मनामध्ये दुजाभाव नसतो. बनेच्या घरी शिवजन्मोत्सव होतो म्हणजे माझ्या घरी नाही किंवा माझ्या एरियात होतो असं नाही, पण बनेच्या घरी म्हणजे माझ्या घरीच होतो अशा भावनेने प्रत्येकजण त्याच्या घरीपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतो. आज ह्या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आपण जो काही उपक्रम घेतला हाती, हे ह्या दुसऱ्या मुंबईसारख्या ठिकाणून एका स्थानिक लेवलला येणं आणि पूर्ण तयारी करणं हे सोपं काम नाही. आज त्याचं संपूर्ण कुटुंब, यांची स्वतः आई या आणि स्वतः त्यांचा भाऊ स्वतः ह्या कार्यक्रमासाठी त्या एक दिवस अगोदर आला, संपूर्ण तयारी केली. आणि त्या सर्व माझ्या माई माऊली आहेत त्या सगळ्यांनी या कार्यक्रमाकरिता एक कुटुंब म्हणून सकाळच्या चहापासून नाश्त्यापासून तर पूर्ण उत्तम जेवणापर्यंत, वडी असतील, चिकन असतील, एकदम उत्कृष्ट जेवण प्रत्येकाला म्हणजे अक्षरशः भुकेला आपण त्या पंचभगवान आपल्याला म्हणजे मनसोक्त आपण त्याचा आनंद घेतला आणि त्या सगळ्यांच्या मुक्त हस्ताने आणि चांगल्या मस्त सुवर्ण अशा जेवणाने आपण सगळं तृप्त झालो. खरोखरच तुमचे आशीर्वाद आमच्या सदैव पाठीशी असतील म्हणून मी प्रतिष्ठानाच्या वतीने आपला छोटासा सत्कार करू इच्छितो.
आले आले.
व्हिडिओ चालू केला, व्हिडिओ चालू ठेव, माझे फोटो काढ खाली.
बनेचं नाव रोशन झालं आहे. बने ना आशिष नाही, बनेचं नाव रोशन झालं. अच्छा, बनेचं एक खंबीर आहे ना मागे. दोन्ही बने.
यांचं घ्या, आईचं आजी.
हा,
नाही ना?
हे घ्या दादा.
या पुन्हा परत.
आभार मानतो.
फोटो काढा.
उत्तम तो MC केलात ना, खूप चांगलं वाटलं. तुम्ही बोलत का ना, आज दिवसभर तुमचं
हो.
बोला बोला. नाही, तर म्हणजे भाऊनी एकदम सुंदर.
अरे एक मिनिट, एक मिनिट रुको, एक मिनिट थांबा, इथे मध्ये.
हो, इथे टाकून द्या वाटला. पुढच्या वर्षी कार्यक्रम परत परत बोलू नको.
नाही, मोठा नाही असा पाहिजे.
हो, माझा भाऊ कुठे आणि
हा, करतो करतो, खा खा खा.
हे आम्ही वडोली गावात फणसाचं घर आणलो आणि ह्या बने कुटुंबाने आम्हाला एवढी मोठी फणसाचं घर खाल्ला खाल्ला खाल्ला.
बने.
हे दे आम्हाला, दे थोडं राजन असं तर दे, हे करा.
हे बघा कसं फणस खातायत.
अरे तुम्हाला ते हात खराब नको करायला, खायला पाहिजे. राजन दे, माझा भाऊ आहे तो.
कसा फणस मस्त गोड.
मग भाऊ आहे, मग या इकडे.
बाय बाय, चला बाय बाय.